सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शेतीसाठी मजुरांची समस्या सध्या सर्वत्र भेडसावतीये. त्यामुळे आता अनेक शेतकरी ड्रोनच्या साहाय्यानंच औषध फवारणी करतायत. त्यामध्ये एक एकरामागे 1500 रुपयांची बचत होते, तर पिकांनाही गरजे एवढंच औषध सोडलं जातं. शासनानं ठरवून दिलेल्या दरामध्ये शेतकऱ्यांनी ड्रोनच्या साहाय्यानं औषध फवारणी करून घ्यावी असं आवाहन प्रभारी तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी केलंय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं ड्रोनच्या साहाय्यानं औषध फवारणीचा प्रात्यक्षिक दाखवताना त्या बोलत होत्या. शेती व्यवसायाला चालना देण्यासाठी राज्य कृषी विभागातर्फे कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत राधानगरी कृषी मित्र फार्मर प्रोड्युसर कंपनीला ड्रोन मंजूर करण्यात आलाय. त्या अनुषंगानं तुरंबे इथं ड्रोनच्या साहाय्यानं औषध फवारणीचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. शेती परवडत नाही असे म्हणणारे अनेक शेतकरी सध्या दिसतात. मात्र आधुनिक पद्धतीनं शेती केल्यास त्यातून चांगलं उत्पन्न मिळतं हे अनेक शेतकऱ्यांनी दाखवून दिलंय. सध्या मजुरांची कमतरता असल्यानं औषध फवारणी किंवा अन्य कामासाठी शेतात मजूर मिळत नाहीत. मात्र ड्रोनच्या साहाय्यानं औषध फवारणी केल्यास एकरी तब्बल 1500 रुपयाची बचत होते आणि लागेल तेवढंच औषध पिकांवर फवारलं जातं. त्यामुळं पिकांची वाढ जोमानं होते, तर अतिरिक्त औषधाचा पिकांवर आणि मानवावर होणारा परिणाम 100% थांबतो. त्यामुळं अनेक शेतकरी आता ड्रोनच्या साहाय्यानंच औषध फवारणी करतात. कीटकनाशक, तणनाशक, टॉनिक अशा फवारण्या करण्यासाठी एक एकरासाठी फक्त 10 लिटर पाणी लागतं, तर टॉनिक फवारणीसाठी एक एकरासाठी औषध आणि मजुरी असे 1500 रुपये एकरी लागतात आणि एक एकर क्षेत्र फक्त 10 मिनिटात औषध फवारणी करून होतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता ड्रोनच्या साहाय्यानं औषध फवारणी करून घ्यावी असं आवाहन प्रभारी तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी केलंय. तर शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीचा वापर करून शेती केल्यास त्यातून जादा उत्पन्न निश्चितच मिळेल असा विश्वास राधानगरीचे कृषी मित्र फार्म प्रोड्युसर कंपनीचे प्रमुख अशोक मोरे यांनी व्यक्त केला. यावेळी प्रभारी कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे, कृषी सहाय्यक युवराज सावंत, प्रवीण पाटील, प्रशांत मोरे, श्रीकांत जाधव, प्रथमेश मोरे आणि शेतकरी उपस्थित होते.